जय हिंद, जय शिवराय लाडक्या बहिणींनो. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. एक मार्चपासून मुलीच्या आईला पैसे, एक मुलगी असली तर एक लाख रुपये, दोन मुलगी असल्या तर दोन लाख रुपये, त्याचबरोबर तीन मुली जर असल्या तर तीन लाख रुपये मिळणार आहेत. तर प्रत्येक बहिणीला पैसे कसे मिळणार आहे आपण हे डिटेलमध्ये जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या, कारण की शासनाचे जे काही योजना येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे आम्ही प्रयत्न करत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करून घ्या. चला तर जाणून घेऊया पैसे तुम्हाला कसे मिळणार आहेत. तीन लाख रुपये हे मुलीच्या शिक्षणासाठी मिळणार आहेत आणि हे तीन लाख रुपये तुम्हाला कसे मिळणार आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया, कारण की दोन दिवसाआधीच याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा याचा फॉर्म भरावा लागेल आणि फॉर्म कुठं भरावा लागेल, कसा भरावा लागेल हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, कारण की मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी हा निर्णय घेतलेला आहे. कारण की एक मुलगी जर असली तर एक लाख रुपये, दोन मुली असल्या तर दोन लाख रुपये आणि तीन मुली असल्या तर तीन लाख रुपये हे आईवडिलांना आता या प्रकारे पैसे मिळणार. मुलगी जन्माला आली तेव्हापासून पैशांच्या टप्प्यानुसार पैसे मिळतील. जर मुलगी पहिल्या वर्गात गेली तेव्हा मुलीला पैसे मिळतील, त्यानुसार तिसरा टप्पा मुलगी सहाव्या सातव्या वर्गात गेल्यानंतर मिळणार आणि त्यानंतर मुलगी अकरावीमध्ये गेली, दहावा वर्ग पास झाल्यानंतर अकरावीत गेली तेव्हा एक चौथा टप्पा मिळणार आणि त्यानंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एक लाख रुपये हे पूर्ण मिळतील. तर त्या प्रकारे फॉर्म आहे. हा फॉर्म कसा भरायचा आहे आपण बघूया. फॉर्म कसा भरायचा आता आपण बघूया. बघा, हा फॉर्म आहे आणि हा फॉर्म तुम्हाला चार पेजचा मिळणार आहे. म्हणजे या फॉर्मचे चार पेज आहेत वेगवेगळे आणि त्यानुसारच तुम्हाला या फॉर्म भरल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा अकाउंट नंबर जे काही आहे डिटेलमध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतील ते या फॉर्ममध्ये लिहिलेले आहेत. अशा प्रकारचा फॉर्म आहे, चार पेजचा फॉर्म आहे हा, चार पानाचा एकच फॉर्म भरले आहे. याची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला पूर्ण भरावी लागेल. तुमची मुलगी ही पहिली मुलगी आहे म्हणजे अपत्य तुमचं पहिलं आहे किंवा दुसरं अपत्य आहे किंवा तिसरं अपत्य आहे हे तुम्हाला याच्यामध्ये लिहून द्यावं लागेल. आणि त्यानुसार मुलीचं वय किती आहे, मुला मुलीचा जन्माचा दाखला, तुमचा रहिवासी दाखला, तुमच्या राशन कार्डची झेरॉक्स आणि पासपोर्टचे फोटोसुद्धा लागतील आणि त्याचबरोबर तुमचं वार्षिक उत्पन्नसुद्धा लागेल. मुलीचं शिक्षण म्हणजे मुलगी कोण्या वर्गात आहे, पहिल्या वर्गात आहे किंवा शिक्षण काय घेत आहे याबरोबर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती लिहावं लागेल. आणि बघा, मुलीचा आधार नंबर लिहावा लागेल, त्याचबरोबर आईवडिलांचा आधार नंबर लिहावा लागेल, मोबाईल नंबर जो रेग्युलर मोबाईल नंबर आईवडिलांचा जे तुमच्या बँक खात्याशी जुडलेला आहे तोच मोबाईल नंबर लिहावा लागेल. तुम्ही रहिवासी कुठचे आहे ते सुद्धा लिहावं लागेल. हे सर्व माहिती फॉर्ममध्ये आहे लिहिलेली, हे तुम्हाला सर्व भरून घ्यावं लागेल. मुलीची सर्व माहिती द्यावं लागेल आणि त्याचबरोबर मुलीचं वयोगट वय पण लिहावं लागेल. आणि मुलीला काही म्हणजे दुखापत आहे का, काही म्हणजे अपत्याला तुमच्या अपंगत्व आलेलं आहे का, म्हणजे अपंगत्व जन्मताचं आहे किंवा मधात मुलींशी काहीतरी घटना झालेली आहे त्याच्यामुळे अपंगत्व आलेलं आहे का, हे सर्व चौकशी होणार. म्हणजे या फॉर्ममध्ये सर्व लिहिलेलंच आहे. तुम्हाला अशा प्रकारे हा पूर्ण फॉर्म भरून द्यावा लागेल. तुमचं अपत्य हे किती नंबरचं आहे, म्हणजे एक नंबरचा अपत्य आहे किंवा दोन नंबरचा अपत्य आहे किंवा याच्या आधीचा अपत्य मृत्यू झालेला आहे का, हे सर्व सर्व माहिती तुम्हाला फॉर्ममध्ये भरून द्यावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला बँक अकाउंट नंबर द्यावा लागेल. बँकेचा जो काही कोड असतो, सी एफ सी कोड असतो बघा, तो कोडसुद्धा याच्यामध्ये टाकावा लागेल. त्याचबरोबर तुमची मुलगी कोण्या शाळेमध्ये शिकत आहे, म्हणजे कॉन्व्हेंटमध्ये आहे किंवा गावातील शाळेमध्ये असो किंवा ग्रॅज्युएशन करत असो, तर शिक्षणाबद्दलची सर्व डिटेल तुम्हाला द्यावं लागेल. त्याचबरोबर आणि मुलीचं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे, को आधी कोण्या वर्गात होती ती, त्यानंतर आता येणारं शिक्षण काय घेणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या फॉर्ममध्ये भरून द्यावं लागेल. कारण की हा फॉर्म चार चार पेजचा एकच फॉर्म आहे, चार कागदांचा एक फॉर्म आहे आणि हा पूर्ण फॉर्म भरून तुम्हाला तर अशा प्रकारे फॉर्म भरून तुम्हाला मुलीच्या शिक्षणासाठी तीन लाख रुपये मिळतील. ज्यांना एक मुलगी आहे त्यांना एक लाख रुपये, ज्यांना दोन मुली आहेत त्यांना दोन लाख रुपये, ज्यांना तीन मुली आहेत त्यांना तीन लाख रुपये. अशा प्रकारे पालकांना मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या संरक्षणासाठी, मुलींचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी या प्रकारे पैसे मिळणार आहेत आणि ते सुद्धा तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतील. तर अशीच शासनाची नवीन नवीन माहिती नवीन माहिती जाणून घ्या. नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.